नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी घेऊन एक महत्त्वाचा अपडेट आहे. तर आता जवळपास नऊ लाख फॉर्म हे बाद होणार आहेत. लाडकी बहीण योजनेमधील जवळपास नऊ लाख फॉर्म हे बाद होणार आहेत आणि याआधी पाच लाख फॉर्म हे या ठिकाणी बाद करण्यात आलेले होते. तर त्यासाठी नियम काय लागणार आहेत, अटी काय असणार आहेत आणि कोणत्या महिला यामध्ये अपात्र ठरणार आहेत, म्हणजेच कोणत्या महिलांचे फॉर्म हे बाद होणार आहेत, याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघूयात. तर लाडक्या बहिणींना विनंती की पूर्णपणे व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की तुम्ही जर या चुका केलेल्या असतील, दोन तीन प्रामुख्याने चुका जर तुम्ही केलेल्या असतील तर तुमचा देखील या ठिकाणी फॉर्म हा बाद होऊ शकतो. तर काय चुका आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पूर्णपणे सांगितलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यापूर्वी देखील शासनाने जवळपास पाच लाख फॉर्म हे बाद केलेले होते आणि आता नऊ लाख फॉर्म बाद होतील असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि जवळपास सगळे मिळून एक पंधरा एक लाख फॉर्म त्या ठिकाणी बाद होण्याची दाट शक्यता आहे. तर महिलांनी फक्त या चुका जर केलेल्या असतील तर त्या ठिकाणी तुमचे देखील फॉर्म हे या ठिकाणी बाद होणार आहेत. काय चुका आहेत याविषयी आता सविस्तर अशी आपण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न वगैरे आपण करणार आहेत. सर्वप्रथम महिलांनी फॉर्म भरते वेळेस केलेल्या चुका काय आहेत, तर ज्या घरी शासकीय नोकरदार आहे किंवा फोर व्हीलर गाडी आहे आणि ज्यांचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त आहे, तर अशा काही नियम व अटी होत्या. तर त्या अंतर्गत काय केलेलं महिलांनी हे सगळं असताना देखील त्या ठिकाणी फॉर्म भरलेले गेलेले आहेत. तर शासकीय नोकरी असेल तरी देखील त्या ठिकाणी फॉर्म हे फ्रॉड करून भरलेले गेलेले आहेत. त्यांना आतापर्यंत पेमेंट आले परंतु इथून पुढे येणार नाही, त्यांचा फॉर्म त्या ठिकाणी वगळण्यात येईल किंवा बाद होणार आहे आणि बाद झाल्यानंतर त्यांना त्या महिलांना या ठिकाणी पेमेंट देखील येणार नाहीये. तर ही आताची सर्वात मोठी बातमी किंवा महत्वाची बातमी आहे, तर त्या महिलांना त्या ठिकाणी पेमेंट येऊ शकणार नाही. तर आता भरपूर साऱ्या महिला म्हणत होत्या की आतापर्यंत जर आम्हाला पेमेंट आलेले असले, जवळपास आतापर्यंतचे सगळे हप्ते आम्हाला आलेले आहेत आणि आम्ही या लाडकी बहीण योजनेमध्ये अपात्र ठरलेले आहेत किंवा ठरणार आहेत, आणि तर आमचे जे काही पैसे आहेत बँकेमध्ये आम्ही पैसे दुसरे देखील ठेवलेले आहेत, तर ते पैसे वापस जाणार का, रिटर्न जाणार का? तर तसं तर काय होणार नाही, कारण तुमचे पैसे रिटर्न जाण्याची दाट शक्यता नाहीये. त्या ठिकाणी रिटर्न पैसे जाणार नाहीत, तुम्ही काळजी करू नका. परंतु इथून पुढे तुम्हाला एकही हप्ता भेटणार नाही. या ठिकाणी फॉर्म डायरेक्ट बाद होणार आहे तुमचा आणि बाद झाल्यानंतर तुम्हाला इथून पुढचा जे काही हप्ता येणार आहे ते हप्ता येणार नाही. जर तुम्ही जर नियमांचं उल्लंघन वगैरे करून जर फॉर्म भरला असेल तर तुमचा देखील या ठिकाणी फॉर्म बाद होणार आहे आणि बाद झाल्यानंतर तुम्हाला एकही हप्ता यापुढून भेटणार नाही. अशी महत्वाची अपडेट होती. पहिल्यांदा पाच लाख फॉर्म हे या ठिकाणी बाद करण्यात आले आणि इथून पुढे आता नऊ लाख फॉर्म हे बाद होण्याची शक्यता आहे आणि अर्जाची त्याचप्रमाणे छाननी देखील चालू आहे आणि छाननी झाल्यानंतर तुमचं देखील त्या ठिकाणी कळेल किंवा तुमचा फॉर्म पात्र आहे का अपात्र आहे. तुम्ही जर या चुका केल्या नसतील, तुमचं सगळं काही व्यवस्थित असतील डॉक्युमेंट वगैरे, तुम्ही फॉर्म भरताना काही चूक केलेली नसतील तर तुमचा फॉर्म हे कोणीही बाद करणार नाही. परंतु तुम्ही जर या नियम व अटीमध्ये नसाल, फेक कागदपत्र जर तुम्ही अपलोड केले असेल तर तुमचा देखील त्या ठिकाणी फॉर्म बाद होऊ शकतो आणि जवळपास पंधरा एक लाखापर्यंत फॉर्म हे त्या ठिकाणी बाद होणार आहेत. याहून अधिक देखील आकडा असू शकतो. जसं काही महिलाचे फ्रॉड अर्ज निघतील तसं त्या ठिकाणी बाद होण्याची शक्यता आहे लागलेली आहे. जर या व्यतिरिक्त तुम्हाला काही कमेंट असेल कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. असंच नवीन काही अपडेट आलं तुमच्यापर्यंत आम्ही टाकण्याचा प्रयत्न हे करत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.